नारायण नारायण.
भवसागरिया देवदानवाना, भवसागरिया देवदानवाना, देते ही संजीवनी हो.
सप्तसुर छेडित आली नारदाची स्वारी हो. सप्तसुर छेडित आली नारदाची स्वारी.
भवसागरिया देवदानवाना, भवसागरिया देवदानवाना, देते संजीवनी हो. सप्तसुर छेडित आली नारदाची स्वारी हो. सप्तसुर छेडित आली नारदाची स्वारी.
भवसागरिया देवदानवाना, भवसागरिया देवदानवाना, देते संजीवनी हो. सप्तसुर छेडित आली नारदाची स्वारी हो. सप्तसुर छेडित आली नारदाची स्वारी. नारायण नारायण
या नारदमुनी या, तुमचे वैकुंठात स्वागत आहे. आज अगदी येण्याचं कारण?
नारायण नारायण. विष्णुदेवा, आपल्या चरणी प्रणाम. विष्णुदेवा, त्रिलोत्तमा देवी अप्सरा आणि यमराज यांचं नृत्य सुरू असताना त्रिलोत्तमेच्या नृत्यावरती मोहित होऊन यमराज आणि त्रिलोत्तमा देवी यांनी एका सुंदर बालकाला जन्म दिला आहे. त्या बालकाचे नाव अनलासूर असे ठेवलं आहे. त्याच्या डोळ्यातून ज्वाला बाहेर पडतात. त्याच्या पूर्वजांवर झालेल्या पराभवाचा बदला घेण्यासाठी त्याने हा जन्म घेतला आहे आणि आता तो आपल्यावर स्वारी करून येत आहे. त्यामुळे सावध राहा म्हणजे झालं.
तुम्ही निश्चिंत राहा, मी पाहतो त्या अनलासुराचा पराक्रम.
ठीक आहे. तो पहा, तो दैत्य आपल्यावर स्वारी करून येत आहे. तो पहा, सावध राहा.
भाऊ वैकुंठपती विष्णुदेव, ही वैकुंठ माझ्या स्वाधीन कर.
हे यमपुत्र अंधासुरा, हा तुझा निव्वळ भ्रम आहे. या भ्रमामध्ये राहू नकोस. जेव्हा मुंग्यांना पंख फुटतात तेव्हा ते दिव्याभोवती पिंगा घालतात. तसेच तुम्हा दैत्यांचे मरण जवळ आले की तुम्ही देवांवर आक्रमण करता. यमाचा पुत्र आहेस म्हणून सांगतो, जा जा तुझ्या धर्माने परत जा. मी तुला माफ केले आहे.
नारायण नारायण. अनलासुरा, देवांच्या बोलण्यामध्ये फसला जाऊ नकोस. त्याच जन्माच्या वेळी याच विष्णूनं मोहिनी रूप धारण केलं होतं. स्वतःच्या वाटेला अमृत आणि दैत्यांच्या वाटेला विष आले होते, हे मात्र विसरू नकोस.
काय हे विष्णुदेवा, असुरांना विष दिलात आणि स्वतः मात्र अमृत. मुनिवर्य, तुम्ही योग्य त्या वेळी मला आठवण करून दिली. अरे हो युद्धाला तयार.
हे अंधलासुरा, तुझी जर अशी इच्छा असेल तर होऊन जाऊन दे युद्ध.
मुनिवर्य, पाहिलात ना माझा पराक्रम?
नारायण नारायण. अरे अनलासुरा, मी तुझी युद्ध जोशीला पाहून तुझ्यावर प्रसन्न झालो आहे.
मुनिवर्य, या अंदाज अंधासुराची युद्धाची इच्छा पूर्ण करा ना. असा कोणता देव आहे सांगा पाहू, असा कोणता देव आहे?
नारायण नारायण. अनलासुरा, आता राहिला तो अमरावतीचा राजा इंद्रदेव.
काय, ज्याने तेहतीस कोट देवावर राज्य केले तो देव,
हो, अगदी बरोबर.
आणि त्याच्या समोर रंभा उर्वशी नाचतात तो देव.
हो.
मुनिवर्य, इंद्रालाच काय त्या तेहतीस कोट देवांना युद्धाचे आव्हान करतो, मग तर झालं.
हो, ठीक आहे, या गोष्टीला विलंब लावू नकोस.
मुनिवर्य, अमरावती या युद्धाची मजा पाहिला.
ठीक आहे, येतो मी. अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून. अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून. नाही रे नाही, नाही कोणाचे कोणी नाही रे, नाही नाही कोणाचे कोणी. मेल्या मागे रडतील सारे, तुटतील धागे दोरे रे. मेल्या मागे रडतील सारे, तुटतील धागे दोरे रे. नाही रे नाही नाही कोणाचे कोणी, नाही रे नाही नाही कोणाचे कोणी.
अंती जाशील एकलाच प्राण्या माझ माझ म्हणून, अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
नारायण नारायण.
काय तर म्हणे अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून. अरे माझे नाही, मी यमपुत्र अंधासूर आहे, माझाच पिता आहे यम. असाच जातो, असाच जातो त्या अमरावतीवर आणि इंद्राला युद्धाचे आवाहन करतो. मग तर झालं.
हॅलो, धन्यवाद.